सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नव्या आशा, नवी उमेद व नाविन्याची कास धरत नवीन वर्षाचं स्वागत करूया. आपली सर्व स्वप्न, आशा, आकांक्षा पूर्ण होवोत या प्रार्थनेसह नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गेले ते वर्ष आणि गेला तो काळ, आता नवीन आशा अपेक्षा घेऊन आले 2025 साल. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला या नवीन वर्षाचं स्वागत करूया, जुन्या स्वप्नांना नव्याने फुलवूया. पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवी आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा एक नवी दिशा, नवी स्वप्ने, नवी क्षितिजे, सोबत माझ्या नव्या शुभेच्छा. गेल्या त्या आठवणी, गेल्या त्या संधी, ह्या नवीन वर्ष करूया मेहनत अजून थोडी. मिळवूया जे राहिले गेल्या वर्षी, ह्या नव्या वर्षी मिळवू नवं काही. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नव्या वर्षात नव्या उमेदीने पुन्हा असेच ऋणानुबंध जपूया. येणाऱ्या नवीन वर्षासाठी आपल्याला आमच्याकडून भरभरून शुभेच्छा. नव्या या वर्षी संस्कृती आपली जपूया, थोरांच्या चरणी एकदा तरी मस्तक आपले झुकवूया. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दुःखाच्या सावलीपासून सदैव राहा दूर, कधीही करावा लागू नये एकटेपणाचा सामना. तुमची सर्व स्वप्न, इच्छा, आकांक्षा व्हाव्या पूर्ण हीच मनापासून प्रार्थना. Happy new year 2025. तुमची नाती अशीच आनंदी राहावी. आमच्या आठवणींचा दिवा तुमच्या हृदयात तेवत राहावा. या वर्षाच्या सुखद प्रवासासाठी धन्यवाद. 2025 मध्येही असेच एकत्र राहा. Happy new year. तुम्ही सुद्धा तुमच्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करून नवीन वर्षाच्या शुभेच्छा नक्की द्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.
Happy new year.